आपण बघत आहात jabardasth recipe. नमस्कार, jabardasth रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण jabardasth रेसिपीमध्ये ब्रोकली सॅलड बनवणार आहोत. सर्वप्रथम तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा आणि आधीचे व्हिडिओ बघण्यासाठी आय बटनवर क्लिक करा. तर चला मग आपण ब्रोकली सॅलड कसे बनवते ते ते बघूया. ब्रोकली सॅलड तयार करण्यासाठी ब्रोकली घेतलेली आहे, अर्धा निंबू घेतलेला आहे, रस काढायचा आहे त्याचं, तीळ घेतलेली आहे, काळं मीठ घेतलेलं आहे, चिली फ्लेक्स आहे, ऑलिव्ह ऑइल आहे आणि लसणाच्या पाकळ्या आहे पाच. आता ब्रोकली सॅलड बनवण्यासाठी आपण ब्रोकली कशी कट करायची ते बघू. आधी आपण अशा पाकळ्या काढून घेऊ याच्या. हे बघा, आपण पाकळ्या काढून घेतलेल्या आहे. आता कट करून घेऊ. हे बघा, असं लांब लांब कट करू. याची जास्त देठ फेकायचे नाही, सहसा आपण देठ वापरत नाही, पण आज आपण देठ वापरू याचे. अशा प्रकारे कट करायचं आणि स्टीम करून घ्यायचं. तर आपण पूर्ण ब्रोकली आधी कट करून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे आपण पूर्ण ब्रो ब्रोकली कापून घेतलेली आहे. आता आपण पाणी स्टी गरम करायला ठेवलं आहे ब्रोकली स्टीम करण्यासाठी. तर आपण स्टीम करू आता ब्रोकली. हे बघा, इथे पाणी गरम झालेलं आहे, चाळणी पण ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये आपण हे ब्रोकली ठेवून देऊ, स्टीम करून घेऊ छान दोन मिनिटासाठी. अशा प्रकारे छान पसरवून ठेवायची, लवकर स्टीम होते ही. आता याला आपण कव्हर करून देऊ. बघा, आता आपण याला कव्हर करून देऊ दोन मिनिटासाठी फक्त. हे बघा, जोपर्यंत आपलं ब्रोकली स्टीम होत आहे तोपर्यंत आपण काय करू, ड्रेसिंग बनवून घेऊ. त्यासाठी ड्रेसिंग बनवण्यासाठी लिंबाचा रस घेतलेला आहे एक चम्मच. त्याच्यामध्ये आपण हे लसण टाकून देऊ, ठेचून घेतलेलं. थोडंसं चिली फ्लेक्स टाकून देऊ अर्धा चम्मच, आणि मीठ टाकून देऊ थोडंसं. मीठ थोडंसंच टाकायचं. आणि आता याच्यामध्ये आंबट गोड चव येण्यासाठी आपण सहट टाकू, एक चम्मच ऑलिव्ह ऑइल पण टाकू. हे बघा, अर्धा चम्मच आपण ऑलिव्ह ऑइल टाकून देऊ आणि पाव चम्मच सहट टाकून देऊ आणि हे ड्रेसिंग पूर्ण मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे हे ड्रेसिंग मिक्स करून घेऊ आपण छान. हे कसं आंबट गोड तिखट छान टेस्ट येते याला.
अशा प्रकारे ड्रेसिंग मिक्स झालं. आता आपली ब्रोकली जेव्हा स्टीम होईल ना तेव्हा आपण त्याला थंड पाण्यात छान ठेवू, थंड पाण्यावर, आणि छान पुसून घेऊ आणि त्याच्यावर नंतर हे ड्रेसिंग आपण टाकून देऊ. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. लाईक करायला पण विसरू नका बरं का. आता हे पण बाजूला ठेवून देऊ. हे बघा, ही आपली ब्रोकली झाली आहे, आता स्टीम झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून देऊ आणि याला थंड पाण्यावर ठेवून घेऊ. हे बघा, आपण आता इथे थंड पाणी घेतलेलं आहे फ्रीजमधलं, त्याच्यामुळे आता त्याच्या सहाय्याने आपण ही ब्रोकली थंड करून घेऊ छान थोड्या वेळात, पाच एक मिनिटात. हे बघा, ही ब्रोकली आपली थंड झालेली आहे. आता याला आपण कपड्यावर ठेवून पुसून घेऊ छान, म्हणजे याला पाणी नाही राहायला पाहिजे म्हणून स्वच्छ पुसून घ्यायचं, कोरडी करायची छान, त्याच्यानंतरच सॅलड बनवायचं. हे बघा, आपण आता छान पुसून घेतलेली आहे. बघा, याच्यातलं पाणी निघून गेलेलं आहे. आता आपण सॅलड बनवू. हे बघा, आपण मिक्सिंग बाउल घेतलेला आहे आपण आता सॅलड बनवण्यासाठी. त्याच्यामध्ये हे ब्रोकली टाकून देऊ. बघा किती सुंदर झालेली आहे छान. तुम्ही याला उकळू पण शकता मीठ वगैरे टाकून, पण सॅलड म्हटलं की वाफवलेले छान असते. आता जे आपण ड्रेसिंग बनवलं आहे ते टाकून देऊ याच्यामध्ये, पूर्ण थोडं थोडं करू अशा प्रकारे. आता याला छान मिक्स करून घेऊ. याला तुम्ही बारीकही करू शकता, तुम्हाला जर बारीक पाहिजे असेल तर, पण सॅलडसाठी ही साईज छान वाटते. हे बघा, याला आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला याच्यामध्ये जर आता समजा चाट मसाला टाकायचा असेल तर टाकू शकता, पण वेट लॉससाठी असल्यामुळे जास्त मिठाचं प्रमाण चांगलं नसते. हे बघा, आपण हे आता पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडीशी हे बघा, याच्यावरती आपण थोडीशी तीळ टाकून देऊ. तीळमुळे खूप सुंदर टेस्ट येते याला, अशा प्रकारे, आणि मिक्स करून घेऊ. एकदम छान मस्त सॅलड झालेलं आहे हे सिम्पल broccoli सॅलड, एकदम मस्त टेस्टी, आंबट गोड तिखट, खूपच सुंदर झालेलं आहे. आता हे बघा, आता आपण अशा प्रकारे सॅलड काढून घेऊ प्लेटमध्ये. हे बघा, हे सिम्पल आपलं broccoli सॅलड तयार झालेलं आहे. खूपच सुंदर, खूपच मस्त आणि वेट लॉससाठी तर खूपच चांगलं चांगलं झालेलं आहे. तर तुम्ही अशाच प्रकारे बनवत राहा, खात राहा. आमच्या व्हिडिओला जर लाईक नसेल केलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमचे असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. नमस्कार.
आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या jabardasth recipe या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आम्हाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. नमस्कार.